आज या ठिकाणी विशेष करून तुम्हाला सगळ्याला एक आनंदाची गोष्ट आपल्या माध्यमातून सांगण्यासाठी या ठिकाणी शरद सहकारी बँकेची पत्रकार परिषद संबोधित आहे. आपणाला माहिती आहे की नुकताच एक पंधरा दिवसापूर्वी, अठरा दिवसापूर्वी बँकेची ए जी एम झाली होती आणि त्या ए जी एममध्ये जे सर्वसाधारण सभासदांच्या माध्यमातून जो ठराव मंजूर झाला होता आणि ज्या पद्धतीने तर दहा टक्के डिव्हिडंड आम्ही सगळ्या खातेदारांना आज सकाळीच सगळ्या अकाउंटमध्ये वर्ग केलेला आहे आणि ती कमिटमेंट या ठिकाणी पूर्ण केल्यामुळं या बँकेची प्रगतीचा चढता आलेख, बँकेची डेव्हलपमेंट आपल्या सगळ्यांशी हितगुज करावी म्हणून या ठिकाणी आपल्या सगळ्याला मी विशेष आमंत्रित बँकेने केलेलं आहे. खरं तर बँकेची एक्कावन्न वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. अतिशय बँकेची प्रगती असताना ज्या दादांनी या ठिकाणी दुर्गम आंबेगाव बहात्तरच्या दुष्काळात ही स्थापन करत असताना आज बँकेनी जिल्ह्यामध्ये नाही तर सबंध राज्यामध्ये एक बँकेची प्रगती या ठिकाणी पुढे नेलेली आहे. तसं जर पाहावं तर बँकिंग क्षेत्रात आज खूप मोठी एक वेगळी स्पर्धा आहे. खाजगी बँकांची स्पर्धा या ठिकाणी खालच्या पातळीवर पतसंस्थेत चालते, वरच्या पातळीवर प्रायव्हेट बँक आहेत, नॅशनलाइज बँक आहेत. त्यामुळं योग्य पद्धतीने डिपॉझिट आणणं, ग्राहक शोधणं आणि स्पर्धेच्या युगात दोन्हीचा तारतम्य ठेवणं, ठेवी ठेवणारा म्हणतो सगळ्यात जास्त मला व्याज पाहिजे, कर्जदार शोधताना तो म्हणतो मला चांगला कर्जदार शोधताना मला माफक दरात या ठिकाणी कर्ज भेटलं पाहिजे, कारण बाजारात खुली स्पर्धा आहे आणि आजच्या काळात व्यापार व्यवसाय हा सगळा बदललेला आहे की बँकेत जाऊनच व्यवसाय आणि क कस्टमर भेटेल असा असे परिस्थिती नसते. तर बँक ग्राहकाच्या दारात जाते, ग्राहकाला शोधून काढते, योग्य ग्राहकाला कन्व्हिन्स करून आपल्याबरोबर ठेवणं हे बदलत्या काळाची जी स्पर्धा आणि गरज आहे ती या बँकेने बँकेने यापेक्षा पुढे नेलेली आहे. त्यामुळंच आज बँकेत जवळपास सतराशे कोटी रुपयाच्या ठेवी आहेत आणि जवळपास पस्तीसशे कोटी रुपयाची उलाढाल इतक्या पद्धतीची आहे. आज जसा तुमच्या मागे मागच्या वर्षीचा नफा या जवळपास सोळा कोटी चौऱ्याहत्तर लाख या ठिकाणी बँकेला होत असताना यावर्षी तो याही सहा महिन्याची बॅलन्स शीटमध्ये जो आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे चार ना डिव्हिडंडचे आम्ही चार कोटी सत्तर लाख या ठिकाणी सगळे वर्ग या ठिकाणी केलेले आहेत.
चार कोटी किती?
चार कोटी सत्तर लाख,
किती सभासदांना?
अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार सभासदांना या ठिकाणी सत्तर लाख,
चार कोटी सात लाख ना? आणि सभासद संख्या किती
अठ्ठावीस हजार. आणि याही सहा महिन्याला वास्तविक ग्रामीण भागातली आपली असणारी ही बँक लोकांना सोसायटीसारखी मार्च टू मार्च अशी सवय असती, पण आता तशा गोष्टी राहिलेल्या नाही. या डिजिटलायझेशनमुळे बँकेत लोकांना आपले व्यवहार दर महिन्या टू महिन्याला अपडेट करावे लागतात आणि या सहा महिन्यात आमचा एन पी ए जो आहे तो अतिशय कमी म्हणजे तीन पॉईंट चाळीस टक्के, तीन साडेतीन टक्क्याच्या आत असा अन्योन्य साधारण दर विक्रमी आम्ही या ठिकाणी या सहा महिन्यात केलेला आहे. आणि मार्चमध्ये तो जवळपास झिरो ते एक पर्सेंट अशा पद्धतीने या ठिकाणी हमखास येईल असा या ठिकाणी बँकेची प्रिपरेशन चांगल्या पद्धतीने झालेली आहे. आणि मागच्या वर्षीपेक्षा किमान पस्तीस ते चाळीस टक्के नफा वाढेल.
वाढलं?
आणि या सगळ्या परिस्थितीतून रिझर्व्ह बँकेची बँकेच्या दृष्टीने जी बंधनातल्या गोष्टी आहेत त्या बाहेर निघून गेल्या दोन तीन वर्षातल्या अडचणी सोडता बँकेची प्रगती आणि बँकेची बॅलन्स शीट आणि अहवाल हा पाहता बँक पुढच्या वर्षात सहा ते सात शाखा म्हणजे तेवीस शाखा आहेत त्या तीस शाखा होतील.
सत्तावीस,
स सत्तावीस शाखा आहे ती त्या पस्तीस शाखापर्यंत जाईल आणि पुढच्या तीन वर्षात या पन्नास शाखा या ठिकाणी होतील.
पस्तीस.
आणि या पन्नास शाखाच्या माध्यमातून बँक ही पाच हजार कोटीच्या उद्दिष्टापर्यंत पोहोचेल याचा रोडमॅप या ठिकाणी बँकेने तयार केलेला आहे. या माध्यमातून अनेक सुशिक्षित तरुणांना रोजगार या ठिकाणी उपलब्ध होईल. बँकेच्या माध्यमातून त्यांना म्हणजे किमान पन्नास शाखा उघडत असताना दोनशे ऐंशी ते दोनशे नव्वद इतक्या लोकांना या ठिकाणी बँकेत नोकरीची उपलब्धता होईल.
नव्याने का?
नव्याने आत्ता आमची भरती जी आहे ती बहात्तर सेवकांची जी आहे ती सोडून या ठिकाणी आहे, कारण बहात्तर ही जी बॅकलॉग आहे बँकेमध्ये तो या ठिकाणी पूर्ण करणार आहे.
हे हे बहात्तर सोडून हे दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी ते दोनशे नव्वद हे पुढच्या पन्नास शाखेमध्ये लागणार आहे तिथे. पण याबरोबरच बँक एक नवतरुणांना या ठिकाणी उद्योजक उभा करण्यासाठी ग्रामीण भागात असणारे व्यवसाय असतील, अण्णासाहेब महामंडळ असेल व अन्य ओबीसी महामंडळ असेल, या सगळ्याशी संलग्न आहे. आणि अनेक तरुणांनी या ठिकाणी बँकेला अण्णासाहेब महामंडळाच्या माध्यमातून कर्ज घेऊन व्याजाचा परतावा शासनाच्या माध्यमातून मिळावा, झिरो टक्के व्याज टक्क्यातून मिळावा. सुरुवातीला ही अमाऊंट दहा लाख रुपये होती, आता ती पंधरा लाख रुपये आहे. इंडिव्हिज्युअल आहे. आणि जर त्यांनी पार्टनरशिप व्यवसाय जर काढला दोन उद्योजकांनी मिळून, तरुणांनी मिळून, तर त्याला ती पंचवीस लाखापर्यंतची मर्यादा आहे व्यक्तिगत
व्यक्तिगतला
जॉईंट जॉईंटला पण
जॉईंटला. दोन
पार्टनरला
हा, व्यक्तिगत पंधरा लाख.
दोन दोन व्यक्तिगत पंधरा लाख रुपयापर्यंत,
हां,
पार्टनरमध्ये पंचवीस लाख.
आणि पार्टनरमध्ये
पार्टनरशिपमध्ये एल एल पी जर उघडली तर ती पंचवीस लाख रुपये असे ते त्याला उपलब्ध होऊ शकतात.
चाळीस पंचवीस. ते कसं विना
आणि किमान आठशे ते नऊशे या ही आत्तापर्यंत आम्ही या मंडळाच्या माध्यमातून हे प्रक लाभार्थी झालेले आहेत,
वाटते लाभार्थींना
उद्योजक.
उद्योजक तयार झालेले आहेत.
आठशे म्हणून आठशेहून अधिक.
नऊशे नऊशेचा या ठिकाणी आहे.
अरे वा,
त्यात अनेक महिला उद्योजक देखील आहेत, तरुण व्यावसायिक, आणि ते अतिशय सॉफ्ट आणि स्मूथरीत्या होत असतं. आमच्या सगळ्या याच्यामध्ये किमान पंचवीस लाख पंच हाऊसिंग लोन, व्हेकल लोन ही यापर्यंत बोर्डापर्यंत त्यांना यावं लागत नाही. ही अतिशय अठ्ठेचाळीस तास, बहात्तर तास कागदपत्राची पूर्तता केली तर त्याला ब्रँच लेवलपर्यंतच हे हे सगळं.
अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासात गृहकर्ज मिळतं.
हां, गृहकर्ज मिळतं, व्हेकल कर्ज मिळतं आणि बाजारात असलेल्या स्पर्धेच्या यु व्याजदराच्या कॉम्पिटिशनमध्ये शरद सहकारी बँकेची उत्तम सेवा आणि वाजवी व्याजदर, त्यामुळं यामध्ये देखील आम्ही खूप मोठ्या पद्धतीने मीडियम स्केलची जी कर्ज आहेत,
इतर बँकेपेक्षा कमी आहेत, इतर बँकेपेक्षा कमी व्याजदर.
स्पर्धेत्मक जे आहेत, वाजवी
वाजवी वाजवी वाजवी शब्द.
वाजवी म्हणजे किती आहे सर?
शब्द आहे, आठ
हं?
वाजवी म्हणजे किती?
पॉईंट पंच्याहत्तर जे आहे हे हाऊसिंग आहे.
आठ पॉईंट पंच्याहत्तर.
सो गोल्ड फायनान्स जे आहे, मॉर्गेज लोन, हे आमच्याकडे साडेआठ टक्क्यांनी आहे.
आठ पॉईंट पन्नास.
हे गोल्ड मॉर्गेज आहे, हे नऊ पर्सेंटनी आहे,
गोल्ड.
आठ पंच्याहत्तर.
आठ पॉईंट पंच्याहत्तरनी आहे.
ठीक आहे.
अनेक अनेक मुलं बँकेची कर्ज घेऊन परदेशात किंवा देशात उच्च उच्च शिक्षणासाठी बँकेने या ठिकाणी दिलेले आहे. आणि एकंदर पन्नास शाखा पूर्ण होत असताना पुढील देखील जे आहे त्या बँकिंगपेक्षा खूप काही म्हणजे या बँकेच्या माध्यमातून अनेक गोष्टी या ठिकाणी उभ्या होत असताना नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब या बँकेचा मार्गदर्शक आहे.
आणि नवे आणि वेगळ्या प्रोजेक्टसाठी उभारी आणि आधार देणं या माध्यमातून हे आहे. आणि यंदापासून आम्ही नवी या ठिकाणी प्रथा की सहा महिन्याची बॅलन्स शीट साधारणतः कधी यापुढे आपली बँक मांडत नव्हतो, दुसऱ्या बँका कधी मांडत नाहीत, पण ही ताळेबंद सहा महिन्याचा बॅलन्स शीट म्हणा, ताळेबंद म्हणा, पण सभासदांचा खूप एक प्रचंड विश्वास या ठिकाणी बँकेवर असताना देखील अधिक अधिक व्यवहार आणि व्यवसाय हा पारदर्शक व्हावा म्हणून आम्ही या ठिकाणी सहा महिन्याची बॅलन्स शीटसुद्धा नव्याने आता डिजिटलमध्ये या ठिकाणी
ताळेबंद.
सहा महिने.
या सगळ्या ग्राहकांना, सभासदांना
हे सहा महिने झाल्यापासून ताळेबंद सभासदांना पाठवणार
हा डिजिटल म्हणजे त्याच्या त्याच्या मोबाईलवर त्यांनी जो दिलेला आहे खाते क्रमांक असेल तो त्याला पाठवणार.
हे त्याला पाठवणार तुम्ही असं म्हणा, सभासदांना पाठवणार
पाठवणार सहा महिने.
सहा महिन्याचा जो नफा आहे हा आमचा साडे पाच पॉईंट पाच कोटी अठ्ठावन्न लाख रुपये आहे.
म्हणजे आत्ताचा का मागचा?
आता या सहा महिन्याला काल जो सप्टेंबर अखेर पूर्ण
सहा महिने.
तीस सप्टेंबर अखेर.
झालेला आहे, तीस सप्टेंबर अखेर सहकारी संस्थांवर टाकलेला आहे. तसा एक प्रचंड मोठा याही बँकेवर या ठिकाणी टाकलेला आहे. आणि बँकेविषयी जी काही माहिती आणखीन लोकांना हवी असेल ती वास्तविक पाहता बँकेचा व्यवहार हा खाजगीरित्या असतो, सामूहिकरित्या त्याचा आढावा ताळबंद हा तसा मिळत असतो. पण कोणालाही व्यक्तिगतरित्या हवा असेल तर तो या ठिकाणी व्यवहाराविषयी आम्ही या ठिकाणी सांगू शकतो. एक नवी अशी पारदर्शक स्कीम या ठिकाणी आम्ही माहितीसाठी चर्चेत्मक असावी. बँक आज या आंबेगावातून सुरू झाली आणि महाराष्ट्रभर आज ती पसरती आहे. माझा या निमित्ताने एवढीच विनंती असणार आहे की बँकेला आणखीनही सभासदांनी विश्वास दाखवत असताना या आधी कधी बँकेविषयी किंवा कुठल्याही सहकारी संस्थेविषयी चावडी चौकात अशा चर्चा व्हायच्या नाही, कारण ही सर्वसामान्य सभासद आणि त्यांच्या हिताची या सगळ्या संस्था असतात. ट्रस्टी म्हणून आम्ही इथे या ठिकाणी बसलेलो असतो. या काही कोणाच्या व्यक्तिगत मालकीच्या नाही, सभासद हेच या ठिकाणी मालक असतात. आणि त्या ठिकाणी आम्ही गेले पाच वर्ष हे बोर्ड या ठिकाणी विश्वासाने काम करत असताना या डिव्हिडंड असेल, शाखा विस्तार असेल आणि अधिकाधिक ग्रामीण भागातून असेल, शहरात जे आपले लोक असतील, ज्यांची इतर बँकात सहज सहज रीच होऊ शकत नाही, पोचू शकत नाही, त्यांना सहज, म्हणजे जो आमचा मुंबईचा अनुभव आहे, घाटकोपरचा अनुभव आहे, नवी मुंबईचा अनुभव आहे, या सर्व ठिकाणी आणि औरंगाबादसारख्या ठिकाणी देखील, नगरसारख्या ठिकाणी देखील लोक विश्वासाने त्या ठिकाणी एक एक बँकेमध्ये, एक एक ब्रँचमध्ये पन्नास शंभर कोटीचे इतके मोठे व्यवहार त्या ठिकाणी आहेत. आणि ही सगळी जी आहे हे वैभव या तालुक्यातून निर्माण झालेलं आहे. एक मोठं वटवृक्ष या ठिकाणी होत असताना आज ही बातमी आपल्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचावी, सर्वसामान्य सभासदांपर्यंत पोहोचावी म्हणून या ठिकाणी आपल्याला ही प्रेस कॉन्फरन्स उद्देशित करत आहे. धन्यवाद.
लाडकी बहीण किती खाती निघाली आता तुम्ही सत्तर लाख लिहिले त्याच्यामध्ये.
माझं हे संपलं. तुमचं क्वेश्चन आन्सर असेल तर आपण.